मित्रसह नावाचा राजा होता. त्याला हरणाची शिकार करायला फार आवडत असे. तो एकदा शिकारीसाठी अरण्यात गेला. तेथे त्याला एक दैत्य दिसला. त्याला पाहून राजाने त्याचा वध केला. राजाला असे करताना दैत्याच्या भावाने पाहिले होते. राजा गेल्यानंतर दैत्य आपल्या भावाला म्हणाला, तू जर माझा भाऊ असशील तर माझ्या मृत्यूचा तू बदला नक्की घेशील. असे म्हणून त्याने आपला जीव सोडला. सूड घेण्यासाठी त्या दैत्याचा भाऊ मनुष्यरूपात राजधानीस आला. राजगृहात त्याने आचार्याचे काम मिळवले. राजाने एकदा पितृश्राद्धासाठी वसिष्ठ ऋषींना बोलावले होते. ती संधी साधून आचार्याने नरमांस मिसळून स्वयंपाक बनविला व तो अरण्यात निघून गेला. वसिष्ठ ऋषी जेवायला बसले. नरमांस वाढले ताटात. ते पाहून ऋषी संतापले. त्यांनी राजाला शाप दिला, तू brahmarakshas होशील. आपली काहीही चूक नसताना ऋषींनी आपल्याला शाप दिला म्हणून तोही तळहातावर पाणी घेऊन त्यांना प्रतिशाप देऊ लागला. तेवढ्यात राणी आली आणि म्हणाली, गुरुला शाप दिला तर आपल्याला दोष लागेल, त्यापेक्षा त्यांचे पाय धरले तर आपले कल्याणच होईल. ते ऐकून राजा शांत झाला. ऋषींची राणीने माफी मागितली. पतीसाठी उपशाप देण्याची विनंतीही केली. तुझा पती 12 वर्षाने पुन्हा पहिल्यासारखा होईल, असे सांगून ऋषी निघून गेले. brahmarakshas होऊन राजा रानावनात फिरू लागला. brahmarakshas झालेला राजा तहान भुकेने नेहमी व्याकुळ असे. तो माणसांना व पशुपक्ष्यांना मारून खात असे. एके दिवशी ब्राह्मण दाम्पत्य त्याने वनातून जाताना पाहिले. त्याने ब्राह्मणावर झडप घातली. ते पाहून ब्राह्मण पत्नी घाबरली. ती म्हणाली, माझ्या पतीला सोडा, माझं त्यांच्यावर खूप प्रेम आहे, तू मला खा, त्यांना सोडून दे, अशी तिने खूप विनंती केली. पण ब्रह्मराक्षसाने त्यांना ठार केले. ते क्रूर कृत्य पाहून संतापलेल्या ब्राह्मणीने शाप दिला, हे नराधमा, तुझ्या हातून ब्रह्महत्या घडलीये. तू वसिष्ठ ऋषींच्या शापाने राक्षस झाला आहेस. 12 वर्षांनी पुनरुपी झाल्यावर जेव्हा तू घरी जाशील तेव्हा पत्नीला जवळ घेताच तुझा मृत्यू होईल. मित्रसह राजा 12 वर्षांनी शापमुक्त होऊन घरी आला. त्याला सुखरूप पाहून राणीला फार आनंद झाला. ब्राह्मण पत्नीच्या शापाची राजाला भीती वाटत होती, म्हणून तो राणीला भेटायचा टाळत होता. मदयंतीला ते लक्षात आले. तिने राजाला विचारले. तेव्हा राजाने घडलेला सर्व प्रकार राणीला सांगितला. राणी खूप रडली. आता आपल्याला मूलबाळ होणार नाही म्हणून तिने खूप शोक व्यक्त केला. राजा राणी सर्वांना विचारत होते, ब्रह्मशापावर काही उपाय करता येईल का? परंतु सगळीकडूनच त्यांना निराशाच भेटत होती. राजा मग तीर्थयात्रेला निघाला.
मिथिला नगरीच्या बाहेर जाताना वनात गौतम ऋषींनी त्याला दर्शन घडले. त्यांनी गौतम ऋषींना घडलेल्या सगळे प्रसंग सांगितले व कृपा करायची विनंतीही केली. राजाला गौतम ऋषींनी गोकर्ण क्षेत्राचं महत्त्व सांगितलं. मित्रसह राजा गौतमांच्या आज्ञेनुसार गोकर्ण क्षेत्री गेला. तिथे एकनिष्ठेने शिवाराधना करून तो ब्रह्महत्या व सतीच्या शापातूनही मुक्त झाला. शिवकृपेने त्याचे कल्याण झाले. अशी आहे गोकर्ण क्षेत्राची कथा.